नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक अशा शस्त्राबद्दल ज्यामुळे भारताची लष्करी ताकद दुपटीने वाढली आहे आणि शत्रू राष्ट्रांची झोप उडाली आहे. हे शस्त्र म्हणजे BrahMos. BrahMos क्षेपणास्त्र भारत पाकिस्तानच्या या तणावाच्या काळात सुद्धा भारताला एक मजबूती देत आहे. या तणावाच्या काळात BrahMos सारख्या अस्त्रांचं महत्त्व किती आहे हे आपण समजून घेणार आहोत. आता हे BrahMos क्षेपणास्त्र नेमकं काय आहे? BrahMos हे एक सुपरसॉनिक क्रूज मिसाईल आहे. म्हणजेच हे क्षेपणास्त्र ध्वनीच्या वेगापेक्षा तीन पट वेगाने आपल्या लक्ष्यावर झेपावते, जवळपास मॅच टू पॉईंट एट ते तीन या वेगाने. या क्षेपणास्त्राची खासियत म्हणजे त्याचा वेग, अचूकता आणि विविध प्रकारच्या प्लॅटफॉर्मवरून मार करण्यात येण्याची क्षमता. आता ह्याला BrahMos असं नाव का पडलं? तर BrahMos हे दोन महान नद्या म्हणजे भारताची ब्रह्मपुत्रा आणि रशियाची मॉस्कवा यांच्यापासून तयार करण्यात आलं आहे. हे एक भारत आणि रशिया यांचं संयुक्त प्रकल्प आहे, ज्यामध्ये भारताचा D R D O आणि रशियाची एन पी ओ एम या संस्था सामील आहेत. आता मगाशी मॅच टू पॉईंट फाय आणि तीन म्हणजे काय? याचा वेग मॅच तीन म्हणजे सुमारे तीन हजार सातशे किलोमीटर पर तास आणि त्याचा पल्ला दोनशे नव्वद किलोमीटर आहे. आता त्याचा पल्ला वाढवून चारशे पन्नास ते पाचशे किलोमीटर, भविष्यात आठशे किलोमीटरपेक्षा अधिक असणार आहे. आता हे BrahMos Missile मारा कसा करते? तर ते जमिनीवरून, समुद्रातून, हवाई मार्गे आणि पाणबुडीमधून सुद्धा याचा मिसाईलचा मारा करता येतो. याचे एक अजून एक वैशिष्ट्य म्हणजे अचूकता. अत्यंत प्रगत मार्गदर्शक प्रणालीमुळे टार्गेट अचूक भेदते आणि याचा उपयोग शत्रूंच्या तळावर, युद्धनौकांवर, बंकरवर आणि कमांड सेंटरवर हल्ला करण्यासाठी केला जाऊ शकतो. आता या BrahMos मिसाईलचे विविध प्रकार आहेत. त्यातला पहिला म्हणजे BrahMos ए. याचा प्रमुख उपयोग हवाई दलासाठी Sukhoi S U thirty M K I विमानावरून डागलं जातं. त्यानंतर BrahMos एन जी म्हणजे नेक्स्ट जनरेशन, हलकं व अधिक वेगवान. याचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे लवकर मैदानात तैनात होतं. त्यानंतर BrahMos सेकंड, हायपरसोनिक आवृत्तीचं हे मॅक्स सेवन वेगाने जाणारी आणि सध्या डेव्हलपिंग स्टेटमध्ये असणारं हे मिसाईल लवकरच भारताच्या शस्त्रसामग्रीत सामील होणार आहे. आता बघूया भारत आणि पाकिस्तानचा जो सध्याचा तणाव चालू आहे त्यामध्ये BrahMosची भूमिका काय राहिली आहे. मित्रांनो, जसं की आपण जाणता की भारताने पाकिस्तानाच्या काही दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला करण्यात आलेला आहे. काहींच्या मते की याच BrahMosचा उपयोग अनेक दहशतवादी ठिकाणे उद्ध्वस्त करण्यासाठी वापरण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने BrahMos भारताचे संरक्षण करत आहे, तसेच भारताच्या शस्त्रसामग्रीमध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावत आहे, तसेच आता भारत या मिसाईलचे निर्यात करण्याचे सुद्धा विचार करत आहे. फिलिपिन्स हा देश BrahMos विकत घेणारा पहिला देश आहे.
त्यामुळे भारताची लष्करी ताकद नव्हे तर संरक्षण क्षेत्रातील महत्त्वाची ताकद म्हणून सुद्धा BrahMosकडे बघितले जात आहे. मित्रांनो, BrahMos ही फक्त एक मिसाईल नाही तर भारताच्या आत्मनिर्भरतेचे आणि लष्करी ताकदीचे एक प्रतीक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Pahila Number.